शिवसेना ठाकरे गटाचा जिल्हास्तरीय निर्धार मेळावा आज Kolhapur आत संपन्न झाला. त्यामध्ये जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिंकण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. मेळाव्यात प्रमुख नेत्यांनी शिंदे गटावर कडाडून टीका केली. शक्तीपीठ महामार्ग रेटण्याचा प्रयत्न राज्य सरकार करतंय, मात्र हा डाव महाविकास आघाडी उधळून लावेल आणि शक्तीपीठ महामार्ग पंचगंगेत बुडवेल, असा इशारा संपर्क नेते विनायक राऊत यांनी दिलाय.
जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तयारीचा एक भाग म्हणून शिवसेना ठाकरे गटाचे नूतन जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांनी जिल्हास्तरीय निर्धार मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्याला संपर्क नेते माजी खासदार विनायक राऊत, खासदार सुनील प्रभू, अरुण दुधवडकर, माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर, नितीन बानुगडे पाटील यांच्यासह प्रमुख नेते उपस्थित होते. प्रारंभी रविकिरण इंगवले आणि प्रतिज्ञा उत्तुरे यांनी मेळाव्याचा उद्देश सांगितला. या मेळाव्यात बोलताना माजी खासदार राऊत यांनी इंगवले यांच्या संघटन कौशल्याची प्रशंसा केली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महाविकास आघाडीकडून एकत्रित लढायच्या की स्वबळावर याचा निर्णय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे योग्य वेळी जाहीर करतील. मात्र कार्यकर्त्यांनी या निवडणुकीत शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी सज्ज राहावा असं आवाहन केलं.
नाही, निर्धार मेळावा आजचा जर तुम्ही बघितलात, दैदिप्यमान असा निर्धार मेळावा झाला आणि नक्कीच शिवसेनेला पुनश्च एकदा एक ताकद या Kolhapur मध्ये तयार झालेली आहे. आमचे उपनेते संजय पवार असतील, विजय देवणे असतील, रविकिरण इंगवले असतील, हे सगळी मंडळी पुनश्च एकदा पक्षाच्या कामाला लागलेली आहेत.
शक्तीपीठ महामार्गाला विरोध असणाऱ्या शेतकऱ्यांच्या पाठीशी शिवसेना ठामपणे उभी राहील. राज्य शासनानं शक्तीपीठ महामार्ग करण्याचा कितीही निर्धार केला तरी महाविकास आघाडी हा डाव उधळून लावेल आणि शक्तीपीठ महामार्ग पंचगंगेत बुडवेल असा इशारा राऊत यांनी दिलाय.
ह्या तुमच्या साताऱ्याचा भूतभूताटकी करणारा तो गद्दार महाराष्ट्राचा नगरविकास मंत्री झाला आणि त्याच्या खात्याकडून होणारा तो शक्तीपीठ M S R D C शहाऐंशी हजार कोटी, आठशे आठशे किलोमीटरच्या रस्त्याला शहाऐंशी हजार कोटी, सोन्याचा रस्ता, शक्तीपीठ. अरे तुमची बाप जग जरी रस्त्यावर उतरले ना तरी कोणत्याही परिस्थितीमध्ये आज शेतकरी या शक्तीपीठाला ज्या तडफेने विरोध करायला उभा राहिलाय, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष पूर्णपणे ताकदीनिशी शेतकऱ्यांच्या बरोबर राहील आणि शक्तीपीठाला पंचगंगेमध्ये विसर्जित केल्याशिवाय राहणार नाही.
याचवेळी त्यांनी शिंदे गटावरही कडाडून टीका केली. या निवडणुकीत गद्दारांना त्यांची जागा दाखवा असं आवाहन केलं. शिवसेना संपली किंवा संपवतो अशी दर्पोक्ती करणारेच राजकारणातूनच संपले अशी घणाघाती टीकाही राऊत यांनी केली. यावेळी खासदार सुनील प्रभू, नितीन बानुगडे पाटील, अरुण दुधवडकर यांची भाषणं झाली. मेळाव्याला विशाल देवकुळे, राजू यादव, विजय देवणे, सुनील शिंत्रे, मंजित माने, प्रकाश शिरवळकर, संभाजी भोकरे यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.